तर नमस्कार मित्रांनो, सगळी लोक गावची फोन करून म्हणायची का अरे सागर आम्हाला भेळ कधी खायला घालतो. मग विचार केला मे महिन्यात गावाला जत्रा आहे आणि जत्रामध्ये स्टॉल लावू. ही माझी बायको आणि मी असा स्टॉल कडक लावला. आणि हे बघा आता हे समोर तुमच्यासमोर मी वल्ली भेळ बनवत आहे. कांदा टाकला, कोथिंबीर टाकली, लाल झरझरीत चटणी टाकली आणि आता ही आपली चिंचेची माझी स्पेशल चटणी, त्याच्यानंतर मोड आलेली मटकी विटकी ठेवलेली आहे. आणि अशी लोकांनी फार अशी ना पोटभर भेळ खाल्लेली आहे, नुसती गर्दीच गर्दी. अशी स्पेशल भेळ बनवली आहे सगळ्या गावकऱ्यांसाठी एकदम कडाकमध्ये. आणि जत्रातला हा आनंद अविस्मरणीय आनंद म्हणावा लागेल, कारण की जत्रेमध्ये सगळ्या आंबेगाव तालुक्यातली लोकं, सगळी मित्रमंडळी भेळ खायला आली होती. आणि मनसोक्त अशी कांदा बिंदा एकदम कैरी बिरी असा कडाक तामझाम लावला होता. हे बघा तुम्हाला पाहायला भेटेल अशी मस्त अशी लालसर जरीत भेळ बनवली होती. आणि सगळे असे गावातले जीवाभावाची माझी माणसं भेळ खायला आली होती आणि अशी एकदम कडाकमध्ये गर्दी झाली. गावची जत्रा दणदणीत झालेली आहे. आणि आता ही सगळी भेळ खाण्यासाठी आलेली ही मंडळी आहेत आणि स्पेशल अशा गावच्या कैऱ्या आहेत, कांदा आहे आमच्या घरचा. आणि आता ही भेळ मी या सगळ्यांसाठी बनवून दिली आहे. तर मित्रांनो, गावालासुद्धा धंद्यांसाठी खूप स्कोप.
आज सागर गोल्डेच्या स्टॉलला भेट दिली. भेळ खायला मिळाली. भेळ एकदम चविष्ट आहे, स्वादिष्ट. समाधान वाटलं भेळ खाऊन.
शेठ, तुमचा रिप्लाय.
काय नाही, तेच तेच होले, काय नाही.
बस.